कोरफडाची शेती करत सातारा जिल्ह्यातील या शेतकऱ्याने उभी केली तब्बल 3 कोटींची कंपनी. कोरफड लावा आणि लाखो कमवा, अशाच एका फसव्या स्कीममध्ये 2007 साली इथले अनेक लोक फसले. जेव्हा कोरफडाचं पीक निघालं तेव्हा व्यापारी पसार झाला आणि ते पीक सरतेशेवटी कचऱ्यात गेलं. साधारण याच वेळी इथल्याच एका गावात राहणारे ऋषिकेश जयसिंग ढाणे आपली नोकरी सोडून सोयाबीन आणि भात शेती करत जेमतेम आपलं घर चालवत होते. ते एका अशा पिकाच्या शोधात होते ज्याला जनावरं खात नाहीत, ज्याला पाणीही कमी लागेल आणि ज्याकडे जास्त लक्ष देखील द्यावं लागत नाही. हा शोध सुरू असताना त्यांना कोरफडबद्दल आणि त्यापासून बनवल्या जाणाऱ्या प्रोडक्ट्सबद्दल माहिती मिळाली. त्यांनी कचऱ्यात फेकलेली कोरफडीची काही रोपं प्रयोग म्हणून आपल्या शेतात लावली. प्रयोग यशस्वी ठरला. ऋषिकेश यांनी कोरफडीपासून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. पुढे कित्येक वर्ष संशोधन करत त्यांनी 2013 साली कोरफडीपासून सेंद्रिय खत आणि कीटकनाशक देखील तयार केले. आज त्यांनी शॅम्पू, साबण, सॅनिटायझर, ज्यूस आणि खतांसारखे अनेक प्रोडक्ट्स यशस्वीरित्या बनवत तब्बल 3 कोटींची कंपनी उभी केली आहे. कधी काळी पायात चप्पल देखील नसणाऱ्या, केवळ 3500 रुपयांची नोकरी करणाऱ्या या शेतकऱ्याने 3 कोटींचा टर्नओव्हर घेत हे सिद्ध केलंय की शेतकरी मातीतून सोनं पिकवू शकतो.